अहो, जी पक्षातच राहून पक्षाबरोबर गद्दारी करणारी माणसं आहेत त्यांच्याबरोबर वाद करणे शिवसैनिकाचा हक्क आहे आणि अधिकार आहे. त्याच्यामुळे पक्षात वाद नाही. आमच्यामधले गद्दार काही शिवसैनिकांनी सगळ्याला माहिती आहे ना, सगळ्या टीव्हीवर झळकलंय.
कोण आहेत कोण आहेत?
फक्त या गद्दारांनी शान नाही झालं तर दोन्ही गद्दारांना सांगतोय, पुढच्या वेळेस तुमची नावं घेऊन तुमचं अरे, कोणाच्या बापाला मी घाबरत नाही.
घाबरताय का? घाबरताय का? नाव घ्या, नाव घ्या, नाव बोला ना.
तुम्हाला माहितीये कोण आहे काय आहे. अहो बोला कशाला, तुम्हाला माहित नाही का? तुम्ही कसले पत्रकार, तुम्हाला नाही माहित आहे का कोण काय आहे काय नाही? ज्या ज्या गद्दारांनी बघा काम पद घेतलंय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून आणि काम करतात काँग्रेसचं, अशा लोकांना सोडणार नाही आम्ही. पक्षांच्या वरिष्ठांच्या लक्षात आणून लवकर यांच्यावर कारवाई केल्याशिवाय पण राहणार नाही.
तर नक्कीच हे होते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते Sharad Koli आणि यांनी आता स्वतंत्र स्वबळावर निवडणूक लढण्याचे पूर्णतः संकेत जे आहेत ते आता दिल्याचं एकूण चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा नागेश चिपास, Vishwabhushan Limaye, Saam T V news, Solapur.